नमस्कार मित्रांनो, पाठ वरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची या मोहिमेअंतर्गत आपण एका नवीन प्रकरणाला हात घालत आहोत. तो प्रकरण तुम्हाला मागे स्क्रीनवरती दिसत आहे. या प्रकरणाची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला कोणत्याही प्रकारे सबस्क्राईब अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे नवनवीन सर्व अपडेट्स, सर्व व्हिडिओ तुमच्या होमपेजवरती तुम्हाला पहिल्या बघायला मिळतील. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा, जनमाहिती अधिकारी हे माहिती देत नाहीत. जे आपले अर्जदार आहेत ते प्रथम अपिलासुद्धा जाऊन आले तरीसुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही. तर हे नेमकं प्रकरण काय आहे थोडक्यात आपण या ठिकाणी समजून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी या प्रकरणात कागदपत्रानुसार वस्तुस्थिती काय आहे ती पहिली आपण समजून घेऊया. या ठिकाणी बघा, अनुक्रमांक ही स्टेज आहे आणि त्यानंतर दिनांक आणि कोणते कोणते पत्रव्यवहार झाले ते या ठिकाणी आपण थोडक्यात समजून घेऊया. की बघा, या ठिकाणी जो पंधरा दोन दोन हजार चोवीस या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये पंधरा तारखेला जे आपले अर्जदार आहेत त्यांनी माहिती अधिकार अर्ज केला आहे पंचायत समितीमध्ये. या ठिकाणी पंचायत समितीमध्ये त्यांनी माहिती अधिकार अर्ज दाखल केला आणि माहितीची मागणी केली. तर त्याच्यानंतर नंबर दोनला पंधरा तीन दोन हजार चोवीस या ठिकाणी काय करायचं आहे तर जनमाहिती अधिकाऱ्याचे तीस दिवस पूर्ण, त्यात कोणतेही उत्तर संबंधित अर्जदाराला मिळाले नाही. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की माहिती अधिकार कायद्याअंतर्गत जर आपण अर्ज केला तर आपल्याला तीस दिवसांच्या विहित मुदतीमध्ये माहिती मिळणे आवश्यक असते. या ठिकाणी पंधरा दोन दोन हजार चोवीसला अर्जदारांनी माहिती अधिकार अर्ज केला. त्याच्यानंतर पंधरा तीन दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे तीस दिवसाच्या आतमध्ये अर्जदाराला माहिती मिळायला हवी होती किंवा काही ना काही उत्तर त्या अर्जदाराला मिळायला हवे होते, परंतु तशी कोणतीही कृती ही संबंधित अधिकाऱ्यांकडनं झाली नाही. म्हणून अर्जदाराने काय केलं तर ते तीस दिवस संपल्याच्या नंतर पुढच्या तीस दिवसामध्ये आपल्याला अपील करायला लागतं. म्हणून काय केलं, आठ चार दोन हजार चोवीस रोजी अर्जदाराने प्रथम अपीलीय अधिकाऱ्याकडे पंचायत समितीमध्ये प्रथम अपील अर्ज दाखल केला. या ठिकाणी त्याच विभागामध्ये प्रथम अपीलीय अधिकाऱ्याकडे अर्जदारांनी प्रथम अपील दाखल केला. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघाल प्रथम अप-, अपील कधी केलेले आहे तर आठ चार दोन हजार चोवीस हा प्रथम अपील अर्ज आलेला बघून अधिकाऱ्यांनी बघा काय केलं या ठिकाणी दहा चार दोन हजार चोवीसला काय केलंय, माहितीचा माहिती अधिकारी पंचायत समिती यांनी सदरचा माहिती अधिकार अर्ज ग्रामपंचायतीकडे वर्ग केला. तर मित्रांनो, आपले जे अर्जदार आहेत त्यांनी ग्रामपंचायतीविषयी माहिती मागितली होती. या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला अशा अडचणी येतात की ग्रामपंचायतीमध्ये अर्ज स्वीकारायला कोण जागेवरच उपलब्ध नसतात, म्हणून बऱ्याचशा वेळेला अर्जदार काय करतात तर पंचायत समितीकडे अर्ज दाखल करतात.
तर पंचायत समितीकडे ग्रामपंचायत संदर्भात अर्ज दाखल केलेला असेल तर या ठिकाणी पंचायत समितीचा जनमाहिती अधिकारी नियम नियमानुसार काय करायचं आहे की तो अर्ज आल्याच्या नंतर संबंधित ज्या विभागाकडे, ज्या ग्रामपंचायतीकडे हा माहिती अधिकार अर्ज आहे तो पहिल्या पाच दिवसामध्ये हस्तांतरण करायचा आहे आणि तसा नियम आहे. तर या ठिकाणी तो नियम त्यांनी पाळला नाही आणि असेच दिवस चालत गेले ते आणि त्याच्यानंतर अर्जदारांनी प्रथम अपील दाखल केलेलं आहे हे बघून अधिकारी म्हणले की आता काही ना काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, म्हणून त्यांनी काय केलं तर दहा चार दोन हजार चोवीस रोजी हा जो माहिती अधिकार अर्ज आहे तो ग्रामपंचायती संदर्भातला होता म्हणून त्यांनी तो ग्रामपंचायतीकडे वर्ग केला. त्याच्यानंतर तेरा दोन दोन हजार चोवीस या ठिकाणी तुम्ही बघाल तेरा दोन ही तारीखच चुकलेली आहे. तेरा दोनला त्यांनी काय केलं, नोटीस बजावली, प्रथम अपिलाच्या सुनावणीची नोटीस. या ठिकाणी तुम्ही बघाल तर पंधरा दोनला माहिती अधिकार अर्ज दाखल केलेला आहे आणि त्याच्या आधीच्या तारखेने या ठिकाणी नोटीस अधिकाऱ्यांनी बजावलेली आहे. म्हणजे कामामधला कामचुकारपणा किंवा जो अनियमितता कशी आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तेरा दोनला नोटीस पाठवली आणि तेरा दोनची नोटीस पाठवली पाठवली पण नाही नोटीस. या ठिकाणी अर्जदार स्वतः चौदा मे दोन हजार चोवीसला स्वतः अर्जदारांनी जाऊन ती नोटीस घेऊन आले. प्रत्यक्षात जर तुम्ही नियम बघितले तर नियम काय आहे की अर्जदाराला प्रथम अपिलाच्या सुनावणीची नोटीस कमीत कमी सात दिवस आधी भेटेल या हिशोबाने नोंदणीकृत पोस्टाने संबंधित अधिकाऱ्याने त्या अर्जदाराला नोटीस पाठवली पाहिजे असा नियम असताना या ठिकाणी तो नियम पाळला नाही. अधिकाऱ्यांनी नोटीस तयार केली, ती पण कुठेतरी वेगळ्या चुकीच्या तारखेची नोटीस तयार केली. अर्जदार स्वतः पंचायत समितीमध्ये गेले तेव्हा ते चौदा मेला त्यांनी नोटीस आणली आणि ते नोटीसमध्ये सुनावणीची तारीख ठेवलेली होती चोवीस चोवीस चार. या ठिकाणी ती सुनावणी झाली नाही झाली याच्याबद्दल अर्जदाराला कोणत्याही प्रकारची कल्पना नाही आणि याच्यानंतर हा प्रकरण पूर्ण ठप्प झालेला आहे. तर या ठिकाणी त्यांना कोणत्याही प्रकारे माहिती मिळाली नाही आणि पुढे काय करावे असा हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला होता. तर मित्रांनो, अशी सिच्युएशन बऱ्याचशा लोकांसंदर्भात घडते. मला बरेचसे कमेंट येत असतात आणि या प्रकरणाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी तुम्ही बघितलात तर माहिती अधिकार अर्ज केला, माहिती मिळाली नाही, प्रथम अपील झाला त्याच्यानंतर सुद्धा माहिती मिळाली नाही. तर या सिच्युएशननुसार द्वितीय अपील आपण माहिती आयुक्तांकडे कसा दाखल करू शकतो याच्याविषयी तपशील माहिती आपण घेऊया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा, mahiticha adhikar अधिनियम दोन हजार पाच कलम एकोणीस तीन प्रमाणे अपिलाचा arjacha namuna, अपिलाचा arjacha namuna या ठिकाणी आपण टाकलेला आहे. त्याच्यानंतर प्रति माननीय राज्य माहिती आयुक्त संभाजीनगर महाराष्ट्र, संभाजीनगर महाराष्ट्र म्हणजेच औरंगाबाद हा खंडपीठ येतो. या ठिकाणी त्यांचा माहिती आयुक्तांचा पत्ता आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. वीस रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला द्वितीय अपिलाच्या अर्जावरती लावायचा आहे. त्याच्यानंतर अपीलकाराचे संपूर्ण नाव, अपीलकाराचा संपूर्ण पत्ता, त्याच्यानंतर जनमाहिती अधिकाऱ्यांचा तपशील या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. या ठिकाणी त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो प्रथम अपिलीय अधिकारी कोण आहे त्यांचा तपशील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर प्रथम अपिलाच्या निकालाचा दिनांक, प्रथम अपिलाच्या निकालाचा दिनांक मिळालाच नाही त्याच्यामुळे आपण इथं काहीच लिहिलेलं नाही. त्यानंतर दुसरे अपील करण्याचा अंतिम दिनांक या ठिकाणी आठ सात दोन हजार चोवीस रोजी आपण हा दिनांक लिहिलेला आहे, कारण की अतिशय आपल्याकडे अजून नव्वद दिवसांचा टाईम असतो द्वितीय अपील दाखल करण्यासाठी, म्हणजे तीन महिन्याच्या आतमध्ये प्रथम अपिलाची सुनावणी झाली, प्रथम अपिलाचा आदेश झाल्याच्या नंतर त्यांच्याकडे नव्वद दिवसांचा म्हणजे आपल्या अर्जदाराकडे नव्वद दिवसांचा टाईम असतो. परंतु या ठिकाणी प्रथम अपिलाची सुनावणीची नोटीस जारी झाली परंतु त्याच्यावर पुढे काहीच झालं नाही, म्हणून आपण काय केलं तर त्या नोटीसीचा जो कालावधी होता त्याच्यापासून पुढे नव्वद दिवस पकडले आणि या ठिकाणी अर्ज दुसरे अपील दाखल करण्याची अंतिम तारीख आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. तर मित्रांनो पुढे तुम्ही बघाल तर सातवा जो मुद्दा आहे तो दुसरे अपील करण्याचे प्रयोजन तुमचे काय, म्हणजे कारण का दुसरे अपील तुम्ही का करत आहात. तर या ठिकाणी जनमाहिती अधिकारी कायद्यातील तरतुदीनुसार माहितीच देत नाहीत, प्रथम अपीलीय अधिकारी यांनी सुनावणीचा आदेश दिला नाही व कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही, त्यामुळे माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार माननीय ग्रामसेवक तथा जनमाहिती अधिकारी यांना जास्तीत जास्त दंड व त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी, अशा प्रकारचा हा द्वितीय अपिलातला म्हणणं मांडलेला आहे आपण. त्यानंतर माहितीचा तपशील माहिती अधिकार अर्ज सोबत जोडलेला आहे, या ठिकाणी आपण असा मुद्दा मांडलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी माहितीशी संबंधित विभाग या ठिकाणी लिहिलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं ठिकाण, दिनांक, अपीलकाराची सही आणि या ठिकाणी नंबर एक माहिती अधिकार अर्ज, त्याच्यानंतर या ठिकाणी जो अर्ज वर्ग करण्यात आला तो या ठिकाणी आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. त्याच्यानंतर प्रथम अपिलाचा अर्ज आपण जो दाखल केला आहे तो या ठिकाणी सोबत द्यायचा आहे. त्याच्यानंतर प्रथम अपिलाची सुनावणीची नोटीस जी आली आपल्याला ती आपल्याला द्यायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जी उपलब्ध कागदपत्र आपल्याला मिळालेली आहे ती कागदपत्र आपण माहिती आयुक्तांना द्यायची आहेत आणि त्याच्या अनुषंगाने त्यांना रिसर ही चौकशी करायला सांगायची आहे किंवा प्रथम अपील चालवायला सांगायचे आहे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो हा पहिला भाग झाला या प्रकरणातील. याच्या पुढच्या भागामध्ये आपण जे संबंधित जनमाहिती अधिकारी असतील किंवा प्रथम अपिली अधिकारी असतील यांनी कोणकोणत्या कायदेशीर चुका केलेल्या आहेत आणि या चुकांनुसार आपण माहिती आयुक्तांकडे कलम अठरानुसार खणखणीत तक्रार अर्ज करणार आहोत. तो तक्रार अर्ज कसा असेल याची तपशीलवार व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे आणि तुम्हाला त्याची तपशीलवार माहिती देणार आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटते, कसं वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.